आणि भाजपला मला एवढंच विचारलं तुमची पातळी एवढी पडली आहे एवढी पडली पैसे देऊन फॉर्म बरं गेला चांगलं ठीक होत खून करायला लागले आता

भाजपला एवढं तुमची पातळी एवढी पडली एवढी पडली पैसे देऊन फॉर्म परत घ्यायला चांगला ठीक होत खून करायला लागले आता निवडणुकांसाठी मला वाटतं समोरच्या पक्षात पण काही आपले लिडर्स आहेत ज्यांची मुले मुलं आहेत मी जसा बघून आलो ना तसं शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं पाहिजे परिस्थिती काय आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका आम्ही सगळे फॉर्म परत येतो तुम्ही जिंका ती बघा मुलगी परत उठली अशा निवडणुका ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणून ठेवली तुम्ही मी, मी कधीही कोणी वारल्यावर राजकारण करत करत नाही आणि आज पण मी नव्हतो करायला आलो पण तुम्हाला कधीतरी कळणार की नाही की तुमचे राज्य कुठे नेऊन ठेवले तुम्ही <laughs> मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे एक दिवस प्रचार सोडा आणि प्लीज या तुम्हाला निवडणुका काय कुठच्या पातळीला नेऊन ठेवल्यात ना आपल्याला कळते आणि माझी विनंती आहे त्यांना मोठे नेते आहेत पण मला वाटतं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत कुठेतरी आपलं राज्य कुठे चाललंय हे त्यांनी पण बघितलं पाहिजे ही कुठची परिस्थिती आहे एक आई एक बायको दोन मुली आज विसर्जन करून आल्यात कशासाठी निवडणुकीसाठी ह्याची उत्तर मला मिळालीच पाहिजे आणि बाळासाहेबांना न्याय हा मिळालाच पाहिजे दाखल झालेला